मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद गट कुडवलीमधील सर्व गावे आदिवासी वाड्यांमध्ये आज महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांचा झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. सर्वच गावांमध्ये महिलांनी औक्षण करून उमेदवार कथोरे यांना मतदानरूपी आशीर्वाद देणार असल्याचे माता भगिनींनी सांगितले. कुडवलीवाडी, पवाळे, भालूक, कोलठण गावात तर तरुणांनी किसन कथोरे यांना प्रचंड प्रतिसाद दिला. उमेदवार किसन कथोरे यांचा प्रचार फेरीवर जेसीबीच्या वरून पुष्पवर्षाव करण्यात आला. विजयाच्या जंगी मिरवणुकीप्रमाणे ढोल ताशांच्या तालावर नाचून तरुणांनी महायुतीचे उमेदवार कथोरे यांना मोठा प्रतिसाद दिला. कोण म्हणतंय येणार नाही, साहेबांशिवाय आहे कोण, अशा घोषणांनी संपूर्ण गावे दुमदुमून गेली होती. या प्रचार फेरीत टीडीसीचे संचालक राजेश पाटील, सुदाम देसले, सरपंच अनंता विशे, जगदीश हिंदूराव, आरपीआयचे अध्यक्ष दिनेश उघडे, भाजपचे संतोष पवार, नरेश मोरे, विनोद मोरे, सेनेचे तालुका प्रमुख कांतीलाल कंठे, प्रकाश विशे, नगरसेवक मोहन गडगे, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, सरपंच राम सासे, माजी नगरसेवक विकास वारगडे, सागर चंबावणे व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. हा बालेकिल्ला कोणाचा नाही, विकासाचा बालेकिल्ला असतो, तो या निवडणुकीत समजेल. येथे फक्त त्यांनी भांडणे लावली. आता येथे आमचे सरपंच आहेत, सिमेंट काँक्रीटचे रस्ते बनत आहेत. आपल्या तालुक्यातील डांबर बोगस आहे. डांबर निवडणुकीला उभा आहे, त्या डांबराला हद्दपार करण्याचे आवाहन महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांनी केले.
अरे कोण म्हणतो येणार नाही?
माननीय कथोरे साहेबांचा, अरे कोण म्हणतो येणार नाही?
ग्रामपंचायत सदस्य,
दिले ना ते काय?
ग्रामपंचायत सदस्य हे माजी सदस्य आहेत. आहे आहे.
कुठली नाही भाड्याची माणसं नाही, आयुष्य वाईट अवस्था नाही त्या.
साहेब, त्यांच्या सभेपेक्षा
साहेबांच्या प्रचारानिमित्त माननीय कथोरे साहेबांचा, अरे कोण म्हणतो येणार नाही?
आपण या भागामध्ये येतोय. आज भालूक गावामध्ये सगळ्यांनी एक चांगल्या प्रकारचं स्वागत केलं. भालूक गावाला आजपर्यंत जी दिशा ही कधी मिळालीच नव्हती. सगळ्यात जास्त निधी आमचे सरपंच विषय हे सतत भांडत असतात आणि भांडता भांडता या गावाच्या विकासाला दिशाही देत असतात. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून मोरेपाडा, भालूक हे दोन्ही रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे मंजूर होऊन त्यांचे कामं सुरू होण्यासाठी प्रगत आहेत. कायमस्वरूपी डांबर नकोच, डायरेक्ट सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, कारण आपल्या तालुक्यातला डांबर एकदम बोगस आहे आणि तोच बोगस डांबर संध्याकाळच्या आपल्या निवडणुकीमध्ये उभा आहे. या डांबराचा बंदोबस्त करण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीट आपण आणलंय. त्यामुळे आपण नक्कीच सगळ्यांनी या डांबरेट डांबराला हद्दपार करा आणि आपल्या विकासाला दिशा द्या. पाण्याच्या बाबतीत सुद्धा भालूक गावाची प्रगती होते. काही एक योजना होती, तिला मागच्या या लोकांनी तशीच खाल्ली होती. पुन्हा विषय मागे लागून तिचा पाठपुरावा केलाय आणि मनापासून तिथशी काम करण्याचा प्रयत्न केलाय. माझी विनंती आहे भालूक गावाला की खऱ्या अर्थाने विकासाला मत आपण द्यावं आणि पहिल्या नंबरला माझं नाव आहे, कमळ निशाणी, या निशाणीवर बटन दाबून आशीर्वाद द्यावा हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा सर.
बालेकिल्ला कोणाचाच नाही, बालेकिल्ला हा विकासाचा असतो. यांनी एवढी गावं फक्त प्रामाणिकपणे त्यांच्यावर प्रेम केलं होतं. भांडणांच्या शिवाय त्यांनी या गावांना काहीच दिलं नाही. पूर्ण महिलांच्यावर गुन्हे दाखल कोलठण सारख्या गावात झालेले होते. किसन कथोरे आमदार झाल्यामुळे हे सगळे शांत झाले. कोलठण गाव एक सगळ्यात चांगलं गाव झालेलं आहे आणि बालेकिल्ला कोणाचा आहे ती निवडणूक ठरवत असते. माझा सरपंच आहे, माझी बॉडी आहे आणि त्याचबरोबर इथं विचाराची माणसं आहेत आणि म्हणून कोलठण गाव हा कोणाचा राहिला नाही आता, तो फक्त आणि फक्त विकासाचा राहिला.